हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तुमचं माझ्या या नवीन vlog मध्ये स्वागत आहे. आज इथं थोडीशी थंडी आहे म्हणून चुलीवर पाणी तापवत आहे. थांबा, मी तुम्हाला दाखवते. आई माझ्या पिल्लूला घेऊन तिथं चुलीपाशी बसलेली आहे शेकायला. आईकडे आल्यावर आम्ही असं कधी आधेमध्ये चूल लावत असतो, चुलीवरती स्वयंपाक पण करत असतो, पाणी तापवत असतो. बघा माझं पाणी कसं मस्त तापतंय इथं. इथं माझं आवरून झालेलं आहे आणि मी इथं देवाचं दर्शन घेतलेलं आहे. माझं पिल्लू पण इथं मस्त झोपलेलं आहे. तर आजचा vlog बनवण्याचं कारण असं की मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, मला सरकारकडून बराच खाऊ मिळाला होता. त्याच्यात बऱ्यापैकी डिंकाच्या लाडूचं सामान होतं. तर आई माझ्यासाठी आज डिंकाचे लाडू बनवणार आहे, तर मी ती recipe तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथं आई खोबरं भाजून घेते, खिसलेलं खोबरं. खोबरं चांगलं लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. आईने बनवलेले डिंकाचे लाडू खूपच मस्त होतात, म्हणून मी स्पेशल तुमच्यासाठी ही recipe शेअर करते. बघा, हे खोबरं असं एवढं लालसर भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे. आता इथं काजू, बदाम, खसखस घेतलेली आहे आणि हा डिंकही घेतलेला आहे. इथं सगळ्यात आधी आता आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस फक्त थोडीशी गरम करायची आहे. त्यानंतर इथं काजू बदामही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. काजू बदाम न भाजता घातले तरी चालतात, पण लाडू जास्त दिवस टिकत नाहीत म्हणून थोडेसे ते लालसर रंगावर भाजून घ्यायचे. बघा, इथं खसखस भाजून झालेली आहे. आता काजू बदाम भाजून घेणार आहे. कितपत भाजायचं हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. आता इथं ही खारीक पावडर घेतलेली आहे. तुम्हाला तयारही खारीक पावडर मिळते किंवा मग खारीक फोडून ती मिक्सरवर बारीक करून घेता येते. खारीक पावडर पण आपल्याला हलकीशी गरम करून घ्यायची आहे. इथं सगळं परतून झालेलं आहे. आता हे बघा, मगाशी आपण खोबरं परतून घेतलेलं ते गार झालेलं आहे. ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे.
खोबरं सगळं बारीक करून झालेलं आहे. आता ही खसखस पण आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. आता ज्या कढईमध्ये किंवा मोठ्या कुंड्यामध्ये तुम्ही लाडू बनवणार आहे त्यामध्येच हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. इथं खोबरं घातलेलं आहे बारीक केलेलं, त्यामध्येच ही खसखसची पावडर घातलेली आहे. आता हे काजू बदाम पण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. काजू बदाम थोडे रवाळच मिक्सरमधून बारीक करायचे आहेत. त्यानंतर आपण ही भाजलेली खारीक पावडर त्यामध्ये घालणार आहोत. हे लाडू खूपच पौष्टिक आहेत, त्यामुळे सर्वांसाठीच हे खूप चांगले आहेत. बाळंतिणीसाठी तर खूपच हे उपयुक्त आहेत. आत्ताच माझी डिलिव्हरी झालेली आहे, त्यामुळे आई हे लाडू माझ्यासाठी बनवत आहे. आता यामध्ये मी सुंठ पावडर घातलेली आहे. ही थोडीशी वेलदोड्याची पूड पण घातलेली आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्ध वाटी तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये हा आपला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक चांगला बारीक गॅस करून तळून घ्यायचा आहे. डिंक पूर्ण आतपर्यंत तळला गेला पाहिजे, म्हणजे तो मिक्सरमधून छान बारीक होतो. थोडासा डिंक तळायला वेळ लागतो. इथं बघा, एवढे सगळे लाडू बनवण्यासाठी फक्त अर्धी वाटी तूप लागलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते. इथं डिंक सगळा तळून झालेला आहे. आता तो गार होण्यासाठी ठेवूया. इथं मी जायफळची पूड घातलेली आहे. आता ज्या तुपामध्ये आपण डिंक तळून घेतला होता त्याच तुपामध्ये आपण लाडूसाठी पाक बनवूया. त्यासाठी हा मी गूळ घातलेला आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे. गूळ थोडासा सुरीने चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन वितळतो. बघा, मी इथं तुम्हाला पाक दाखवते. हा पाक तयार झालेला आहे. पाक जास्त पण पुढं जाऊन द्यायचा नाहीये, नाहीतर लाडू एकदम कडक होतील. हा डिंक गार झालेला आहे. आता तो मी मिक्सरमधून बारीक करून घेते. डिंक छान बारीक करून घ्यायचा आहे, तो यामध्ये मिक्स करायचा आहे आणि वरून गुळाचा पाक घालायचा आहे. पाक घातल्यावर जर गरज असेल तरच आपल्याला वरतून थोडंसं कोमट पाणी याला घालायचं आहे, नाहीतर लाडू असेच खूप छान वळले जातात. आता इथं पाक घालून झालेला आहे आणि आई हाताने हे सगळं मस्त मिक्स करून घेतीये. बघा, इथं मिश्रण छान ओलसर झालेलं आहे, त्यामुळे पाण्याची काही गरज वाटलेली नाहीये. तुम्हाला जर मिश्रण थोडं कोरडं वाटत असेल, लाडू वळले जात नसतील तरच तुम्ही थोडंसं कोमट पाणी करून घालायचं आहे. आता बघा, आई इथं तुम्हाला डिंकाचा लाडू वळून दाखवेल. लाडू तर एकदम मस्त झालेले आहेत आणि टेस्टलाही खूप छान लागत आहेत. बघा, अर्ध्या वाटीमध्ये एवढे सारे लाडू बनवलेले आहेत. लास्टला मी दाखवते. तर तुम्हाला माझी ही आईनं बनवलेली लाडूची recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हे असे पौष्टिक लाडू घरी बनवून नक्की बघा. यासाठी तूपही तुम्हाला जास्त प्रमाणात लागत नाही.
तर असा होता माझा आजचा छोटासा vlog. vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणखीन तुम्हाला कसे vlog बघायला आवडतील तेही मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या vlog मध्ये.